आयपीएलमध्ये धोनीचा निरोप, शेवटच्या मॅचमध्ये झाला पराभव, आता नाही मारू शकणार माही. तर मित्रांनो, महेंद्रसिंग धोनी काल चेन्नई सुपर किंग्सचा पराभव झाला आणि चेन्नई सुपर किंग्स प्लेऑफमधून बाहेर पडले आहेत. तर महेंद्रसिंग धोनीचा हा शेवटचा सामना असू शकतो का? महेंद्रसिंग धोनीने आतापर्यंत काही संकेत दिले नाहीत, परंतु हा त्याचा शेवटचा सामना असू शकतो का? तर महेंद्रसिंग धोनी इंटरनॅशनल क्रिकेटमधून सुद्धा शेवटच्या सामन्यात त्याचा पराभव झाला होता. तो इंटरनॅशनल नॅशनल क्रिकेटमधून दोन हजार एकोणीसला रिटायर झाला. दोन हजार एकोणीसचा सेमीफायनलचा सामना तो शेवटचा सामना खेळला. तर आताही हा आयपीएलचा सामना त्याचा शेवटचा असू शकतो का? महेंद्रसिंग धोनी या मॅचमध्ये खूप नाराज होता. सहा बॉलामध्ये अठरा धावा चेन्नई सुपर किंग्सला क्वालिफाय करण्यासाठी करायच्या होत्या. महेंद्रसिंग धोनीने पहिल्या बॉलवर षटकार खेचला आणि दुसऱ्या बॉलवर तो आउट झाला. यश दयालने स्लोवर बॉल टाकला होता. तर महेंद्रसिंग धोनीने आतापर्यंत काही संकेत दिले नाहीत. तो पुढील वर्षी खेळणार आहे की नाही? पुढील वर्षी मेगा ऑक्शन आहे आणि टीम टीमला किती प्लेअर रिटेन करायची आणि किती राईट टू मॅच वापरायचे हे अजून निश्चित झाले नाही. ते निश्चित झाले की ms धोनी रिटायरमेंटची तरी घोषणा करेल, नाहीतर तो खेळेल तरी. फ्रँचायझीला काय आवश्यक आहे ते पाहिल. परंतु ऋतुराज गायकवाडला चांगले मार्गदर्शन होते महेंद्रसिंग धोनीचे. महेंद्रसिंग धोनीने आयपीएलमध्ये पाच ट्रॉफ्या जिंकल्या आहेत आणि बारा वेळा क्वालिफायला चेन्नई सुपर किंग्स संघाला नेले आहे. तर यावर्षी महेंद्रसिंग धोनीने कॅप्टन्सीमधून रिटायरमेंट घेतली होती आणि ऋतुराज गायकवाड हा चेन्नई सुपर किंग्सचा नवा कर्णधार असणार आहे. महेंद्रसिंग धोनीने पाच आयपीएल ट्रॉफ्या आणि दोन चॅम्पियन लीग हे सुद्धा जिंकले आहे त्याच्या कॅप्टन्सीमध्ये. महेंद्रसिंग धोनीचा चाहता वर्ग खूप आहे. चेन्नई सुपर किंग्सची मॅच को कोणत्याही स्टेडियमवर असो, कुठेही असो, तेथे चाहते पोचतातच. तर महेंद्रसिंग धोनी दोन बॉल खेळाले हो, नाहीतर पाच बॉल खेळाले हो, त्याच्या चाहत्यामध्ये जल्लोष असतो आणि धोनी खेळणार आहे म्हटल्यावर चेन्नई सुपर किंग्सचा फॅनबोस फॅनबेससुद्धा खूप मोठा आहे, त्यामुळे ब्रँड त्यांना भेटते. तर महेंद्रसिंग धोनी पुढील वर्षी खेळेल का, त्यांनी खेळावे का, आपल्याला काय वाटते हे आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली, रोहित शर्मा क्रिकेटचे फॅन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून घडामोडी टिपण्याचा प्रयत्न करत असतो आणि ड्रीम लीगचे प्रेडिक्शन आपण मराठीमधून करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.